रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्गाने येथे उपस्थित माझ्या प्रिय देश बांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्राजक्ता आहे. मित्र, आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण प्राणाला लावले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी अथक परिश्रम केले आणि आपली भारत माता स्वातंत्र्य झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपण भारताचा इतिहास सुवर्ण अक्षराने कोरला गेला आणि आपण आज आपण भारतात श्वास घेतोय याचे हे सर्व श्रेय या क्रांतिकारकाचे देशपुत्राचे आहे. अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांनी माझी सलामी. जाता जाता एवढेच बोलेन की विसरू नका अशा वीरांना ज्यांनी दिले देशासाठी प्राण, विसरू नका अशा वीरांना ज्यांनी दिले देशासाठी प्राण. तिरंगा आपली शान आणि राखा शान. धन्यवाद.